आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील विरगाव हे अडतीस खेड्यांचे सोयीचे ठिकाण असून ते मध्यवर्ती व्यापारी म्हणून परिचित आहे. विरगावपासून अनेक लांबच्या पल्ल्याच्या बस ये जा करत असतात, परंतु आजपर्यंत लांब पल्ल्याच्या गाड्यांना विरगाव येथे थांबा नसल्यामुळे अडतीस खेड्यातील लोक यांना खूप मोठा मनस्ताप सहन करावा लागत असून नाशिकवरून येणाऱ्या प्रवाशाला वीरगावचे तिकीट न देता ताराबादचे तिकीट दिले जाते व तरीही रात्री अपरात्री विरगाव येथे बस थांबवली जात नाही. हीच बस जर विरगाव येथे थांबली तर तेथील अडतीस गावांचा प्रवाशांचा प्रश्न मार्गी लागणार असून त्यांचा आर्थिक खर्चही वाचणार आहे. अनेक गावातून शाळेत विद्यार्थी विद्यार्थिनी, वृद्ध व्यक्ती यांनाही मोठा दिलासा मिळणार असून अशा आशयाचे निवेदन आज विरगाव, वाणोली, डोंगरेज, आवाटी चे सरपंच व पंचक्रोशीतील सर्व सरपंच व ग्रामस्थ एकत्र येऊन आज सटाणा येथील आग्रा व्यवस्थापक राजेंद्र आहिरे यांना निवेदन देण्यात आले. जर निवेदनाची दखल घेतली गेली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. तसेच आग्रा व्यवस्थापक राजेंद्र आहिरे यांनीही मी या तालुक्याचा भूमिपुत्र असल्यामुळे नक्कीच हा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले आहे. यावेळी वीरगावचे सरपंच सुरेखा निकम, वाणोलीचे सरपंच शरद भांबरे, आवाटीचे माजी सरपंच शांताराम भांबरे, डोंगरेचे सरपंच मनसराम खैरनार, दादा महाजन, मोठाभाऊ गांगुर्डे, उद्धव गांगुर्डे, साधू खैरनार, अशोक देवरे, दगा गांगुर्डे, दिलीप गांगुर्डे, राजेंद्र गांगुर्डे, रघुनाथ देवरे, ताराचंद रामचंद, प्रकाश आहिरे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक सचिन सोनवणे.
राज्य परिवहन सटाणा आगारामध्ये बागलाण पंचक्रोशीतील महत्त्वाचं व्यापारी गाव असलेलं विरगाव, ज्याला साधारण तिकडे पश्चिम पट्ट्याकडील बरीचशी गावं कनेक्टेड आहेत, त्याच्या बस थांब्यासंदर्भात निवेदन घेऊन सर्व त्याला कनेक्टेड तिन्ही चारी जे गावं आहेत महत्त्वाची, त्याचे सरपंच महोदय आज इथे निवेदन घेऊन आलेत. खरं तर पहिल्यांदाच माझ्यापर्यंत हे निवेदन आलं. तुमच्या सगळ्यांची मागणी लांब पल्ला बसेसला देखील तिथे थांबा मिळावा अशा अनुषंगाची आहे. तर निश्चितच खरं तर हा जो स्टॉप देण्याची जी प्रक्रिया आहे ही विभागीय कार्यालयाकडून केली जाते. मी आमचे माननीय विभाग नियंत्रक अरुणजी सिया सर यांच्याकडे निश्चितच आपलं निवेदन अग्रेषित करेन आणि नुसतं अग्रेषितच नाही करणार, तर मी ह्या तालुक्याचा भूमिपुत्र असल्याच्या अनुषंगानं तो स्टॉप आपल्याला कसा मिळवता येईल या अनुषंगानं जास्तीत जास्त प्रयत्न माझ्याकडून होतील ही या निमित्ताने ग्वाही देतो.
यापूर्वीच आपण मांगीतुंगी फाटा, करंजाड ही थांबे दिलेली आहेत. आता विभागीय पातळीवर तांत्रिक बाबीमध्ये हा स्टॉप कशा पद्धतीनं बसवता येईल, कशा पद्धतीनं त्याला मॅनेज करता येईल, या अनुषंगाची कारवाई निश्चितच विभागीय पातळीवरून देखील होईल. तर आपण आज निवेदन दिलं तर त्या निवेदनाचा सांगोपांग निश्चित विचार केला जाईल अशी आगार प्रशासनाच्या वतीनं ग्वाही देतो.